सकाळची सगळे कामे आवरून झालेली आहे आणि आज मार्केटला जायचं होतं आणि फक्त आता कपडे राहिले होते सुकवायला टाकायचे आणि ड्रायरमध्ये टाकलेले होते मी. त्यानंतर मग स्वयंपाक आणि मग बाहेर जायचं होतं, म्हणून आज मी पटपट सगळी कामे आवरून घेतली आणि त्याच्यानंतर मग आता कपडे सुकवायला टाकून दिले, कारण आता पावसाचा काही भरोसा नसतो. सकाळी येऊन तर दुपारी पाऊसच राहतो, म्हणून मग मी आता वर टेरेसवर कपडे सुकवले नाही आहे, इथेच सुकवले. त्यानंतर मग लगेच स्वयंपाकाची तयारी चालू केली आणि आज आम्हाला ना एक वस्तू आणायची होती, तर ते काय आहे ते पुढे सांगतेच तुम्हाला. तर आज ना पनीरची भाजी होती, तर आज पालक पनीर बनवायची होती मला. आणि हे पनीर जे आहे ना, हे मी घरीच बनवलेलं आहे. तर आता गाई म्हशी घरी असल्या म्हणजे आता भरपूर दूध निघतं, तर मग मी घरीच बनवते आणि मी विकत कधीच आणलेलं नसेल, मला तरी आठवत नाही आतापर्यंत. नंतर मग लगेच वाटणाची तयारी केली. इकडे मी मस्त वाटण बनवून घेतलं आणि भाजी बनवायला घेतली. आणि पालक पनीर माझ्या मुलांना खूप आवडते आणि स्पेशली कसं घरचं बनवलेलं असतं तर खूप टेस्टी राहतं. तर एका साईडला मी इथे पालक बॉईल करून घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये थोडं थंड पाणी टाकून ठेवलेलं होतं, कारण एकदम गरम गरम मग मिक्सरमधून ते निघत नाही, तर मिक्सर खराब होण्याची भीती राहते. म्हणून मग मी ते थंड झाल्यानंतर मस्त काढून घेतलं आणि इथे सगळं तयार करून घेतलं साहित्य. आणि चला आता भाजी बनवूया. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला थोडेसे आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर मस्त तेलामध्ये पनीर तळून घेतलं आणि आज मी पनीर ना जास्त नाही तळलं, थोडंसंच तळलं, नाही तर दरवेळी मग मस्त लालसर होऊ देत असते. पण आता प्रत्येक वेळी ना असं काहीतरी वेगळं वेगळं ट्राय करते. मुलांना कसंही केलं तरी पनीर आवडतंच. माझ्या मुलांना तर नुसतं तवावरती फिरून सुद्धा दिलं तरी पण त्यांना आवडते. आता सवय झाली आहे त्यांना खायची. मग लगेच भाजी बनवायला घेतली आणि साध्या साध्या पद्धतीने भाजी बनवते मी. आणि स्पेशली माझ्या ना कोणत्याही भाज्या जर तुम्ही माझे पाठीमागचे ब्लॉग पाहिलेले असतील तर मी ना मसाले अजिबात यूज करत नाही, कारण यांना ना मसाल्याचा खूप जास्त त्रास होतो. मग त्यांच्यामुळे आम्हाला सवयच पडून गेलेली आहे की मग आपल्यासाठी काही वेगळं नाही बनवायचं, मग त्यांचं ना आपल्यासारखंच बनवायचं असं आमच्याकडे असतं. तर आम्ही मसाले बिलकुल वापरत नाही मग, तर मुलांना पण सवय पडलेली आहे. आणि तसंही मसाले खाणं आरोग्यासाठी चांगलं नाहीच आहे, तर चांगलीच सवय आहे की त्यांच्यामुळे आम्हाला लागून गेलेली आहे. तर आता मी याच्यामध्ये टमाटरचा आणि थोडेसे काजू टाकलेले मी याच्यात मिक्सरमध्ये काढून, आणि हा आपला आलं लसूण पेस्टचा आणि कांदा असं सगळं बनवलेलं होतं वाटण. आणि बघा आता इथे फक्त मी लाल मिरची पावडर आणि हळद हे दोनच टाकलेले आहे आणि चवीपुरतं मीठ, बाकी मग मी दुसरं काही टाकत नसते. ही आहे कसुरी मेथी. तर असं सगळं करून मग आता अशी भाजी बनवते मी. आणि नेहमी माझी अशीच असते, नॉनव्हेजची सुद्धा अशीच असते. तर स्पेशली मसाले अवॉइडच करतो आम्ही. तर आता बाहेरचं खायला गेलो तर मग बाहेर मसाल्याचं राहतं, तर मग तरी पण त्रास होतोच, म्हणून मग बाहेरचं तर अवॉइडच करतो, बाहेरचं तर खातच नाही सहसा. तर चला आता आपली भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. तर आता झालेलं आहे हे तयार आणि याच्यामध्ये आता मी पनीर ॲड करते. छान उकळीसुद्धा आलेली आहे आणि याच्यामध्ये आता मी पनीर, जर तुम्हाला पनीरची रेसिपी पाहायची असेल ना तर तुम्ही मी आधीच याच्या आधी मिनी ब्लॉगवर आणि मोठ्या ब्लॉगवरसुद्धा शेअर केलेली आहे, तर तिकडे जाऊन नक्की बघा. आणि खरंच इतकं छान पनीर बनतं. त्यानंतर बघा मग स्वयंपाक होता होता सुमितसुद्धा स्कूलमधून आला आणि सिलेंडरवाले दादासुद्धा आले. तर कसं काळजीने एकदम सिलेंडर आणून ठेवावं लागतं. तर आज ना आमच्या गोठ्यामध्ये ना एक छोटासा बछडा झालेला आहे म्हशीला. तर बघा आता म्हश आमच्या घरची म्हैस तिचा ना बच्च्याचा लाड कसा चालू आहे. तर यांचं पण आपल्यासारखंच असतं. तर हे म्हणजे अहो ना म्हशीला इंजेक्शन द्यायला गेलेले होते खाली, तर बोलले की गरम पाणी घेऊन ये. तर त्यांचं चालू होतं म्हशीची डिलिव्हरी करणं. तर मग मी खाली गेली, थोडा वेळ खालीच थांबली, त्यांना गरम पाणी वगैरे नेऊन दिलं, कारण अशा वेळेस पाहिजे त्यांच्याजवळ कोणी ना कोणी, म्हणून मग मी खालीच थांबली. नंतर वर आली आणि थोडंसं झाडाला वगैरे पाणी देऊन दिलं. आणि रोपट्यामध्ये ना इतके सारे, आणि माझ्याकडे ना तुळशीचे वृंदावन इतके सारे लागले की काय सांगू तुम्हाला. तर मी त्या दिवशी ना चला म्हटलं आज मी काउंटच करते, तर आठ लागले. त्यानंतर मग जेवण वगैरे सगळं आवरून मुलांचं करून मग आम्ही निघालो बाहेर. आणि मग आजच बच्चा झाला होता, तर त्या म्हशीला ना काही टॉनिक वगैरे पण आणायच्या होत्या, तर आम्ही ना इथे आलो होतो. त्याच्यानंतर मेडिकलला जायचं होतं, तर इथे ना म्हशीचा चारा मिळतो, म्हणजे जसं काही ढेप चुनी हे सगळं असतं, तर ते घेऊन आलो. आणि त्यांनी ना गाई म्हशीसाठीच हे एक गुळाची भेली आणली होती, जे की त्यांना देत असतात. हे त्यांना माहीत राहते, ते डॉक्टर आहेत तर, की म्हशींना काय द्यायचं नेमकं, गाईंना काय द्यायचं, ते हे ते पाहतात. त्यानंतर त्या दिवशी ना एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता मी की हे सँडविच मेकर घेतलं. तर चला म्हटलं आता सँडविच मेकर घेतल्यावर त्याच्यामध्ये काही नाही बनवायची सबुरीच नव्हती ना मुलांना, तर आज मग बनवलं. आणि छोटीशी भूकसुद्धा लागली होती त्यांना आम्ही बाहेर आल्यानंतर. आणि आम्हाला जे वस्तू घ्यायची होती ते सुद्धा आम्ही घेऊन आलेलो होतो. तर आता ते तुम्हाला पुढे दिसेलच, तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर मग पनीर होतंच, मग थोडंसं वाचवलेलं, तर मग मी त्यांना सँडविच बनवून दिले. आणि बघा आता ही आहे ते वस्तू जे आम्हाला बरेच दिवसापासून घ्यायची होती, जे की काही ना काही कारणानुसार राहूनच जात होती. तर होम थिएटर फायनली आमच्याकडे आलेलं आहे. आणि कसं मुलं स्कूलमध्ये गेल्यानंतर असं थोडंसं ना गाणे ऐकत ऐकत कामं केले ना तर खरंच मस्त वाटतं. तर आतापर्यंत मी ना रेडिओवरती छान गाणे ऐकायची, पण आता मला वाटलं असं की होम थिएटर घ्यायचं बाबा, तरी पण कोणता प्रोग्राम वगैरे असलं तर असो आपल्याकडे, म्हणून मग आम्ही ना छान असा होम थिएटर घेतला. मग आता सुमितला कोणती सबुरी होती, तर सुमितने लगेच लावला ना. मग रात्रीचा स्वयंपाक वगैरे झाला आणि मग जेवण वगैरे झालं. मग थोडा वेळ ना मस्त गाणे ऐकत बसलो आम्ही. आणि आज ना वेगळंच वाटत होतं वातावरण आणि छान आला होता. त्यानंतर मग दिवसा जे गाय बच्चा झालेला होता ना, तर त्याचंच हे चिक म्हणतात याला किंवा खरवससुद्धा म्हणतात. तर मग मी ते बनवून घेतलं. तर हे मी 8:30-9ला बनवलं, कारण यांनी मला दिलं की बोलले कर. तर हे ना आपल्या आरोग्यासाठी खरंच इतकं चांगलं आहे आणि सहसा ना हे कुठेच मिळत नाही. आणि ज्यांच्याकडे गाई म्हशी आहेत तिथे मिळते, म्हणजे आमच्याकडे तर राहतेच, पण कसं आजूबाजूने जे असले त्यांना मिळते, पण शहरामध्ये अशा ठिकाणी नाही मिळत सहसा. पण आम्ही पण शहरातच राहतो यवतमाळमध्ये. पण कसं माझ्या मैत्रिणीला वगैरे लागलं तर मग माझ्याकडे जेव्हाही असे बच्चे वगैरे झाले ना, तर मग मी हे बनवते आवर्जून. आणि हे ना रोगप्रतिकार शक्तीसाठी ना खूपच चांगलं असतं आणि मुलांसाठी तर खूपच चांगलं असतं. तर मग मी नेहमी बनवते आणि 2-3 महिन्यानंतर आमच्याकडे ना असे बच्चे होतच राहतात गाईला म्हशीला, तर मग आमच्याकडे ना बनतंच बनतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या जराही व्हिडिओ आवडला असेल तर. बाय.